इथे जमलेल्या सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आपले सन्माननीय सर्वांचे लाडके व्यक्ती म्हणून ज्यांच्या विश्वासावर आम्ही आज इथे आयुष्यात एक मोठं पाऊल उचलतो तुमचे माझे श्रद्धास्थान आदरणीय देवेंद्र भाऊ मागच्या एक वर्षापासून भारतीय जनता पक्षाला वेगळ्या पक्षाचा पण वे अतिवेगाने जे पुढे नेतात ते आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब माझे पालक म्हणायला हरकत नाही करण साहेब कारण ह्या माझ्या मी आज इथे उभी आहे तर मागच्या सात आठ वर्षापासून त्या स्टेजवर बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने माझ माझ्या परिवाराचं सकारात्मक मन वळवण्याचा के प्रयत्न केलेला आहे त्यामुळं त्यांचेही आभार आहेत आमचे खासदार शंग्यारे साहेब बसवराज पाटील साहेब उपस्थित गोविंदांना आमच्या जिल्ह्यातले राम बलराम संभाजी भैया आणि अभिमान्यू भैया आपण पाटील निलंगेकर उपस्थित सर्वच मंडळी दादा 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 किती वेळ आपलं बोलत झालं आपल्याला माहिती आहे तर आज एक आयुष्याच्या एका चांगल्या वळणावर मी तुमच्या समोर उभी आहे आज, आज दिवस पण अतिशय शुभ आहे रंगपंचमीचा दिवस आहे सर्वप्रथम माझ्यातर्फे आणि इथे जमलेल्या स्टेजवरच्या प्रत्येकातर्फे आपल्या सर्वांना रंगपंचमीच्या शुभेच्छा मी आज विशेष आभार मानणारे आपले पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं आदरणीय अमित शाह साहेबांचं आपले अध्यक्ष जे आहेत नड्डा सर्वात नॉट नॉट लास्ट बट द वीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करते संपन्न राजकीय कुटुंबाचा वारसा मला लाभलेला आहे पण आदरणीय साहेबांनी आम्हाला घरामध्ये प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य दिले विचार करण्याचा त्याची आणि त्याच्यासाठी योग्य विचार आम्हाला दिलेला आहे तो निर्णय घेत असताना साहेबांनी आम्हाला प्रत्येकाला मागच्या तीस वर्षात आम्हाला जेव्हापासून समजत तटस्थपणे एखादी गोष्ट चूक आहे का बरोबर आहे याची पडताळणी करा कुठल्याही निर्णयात एका बाजूनी वाहवत न जाता एक एक शंभर थांबून तो निर्णय व्यवस्थितपणे पडताळून पहा आणि मग निर्णय घ्या आम्हाला घ्या करताना नेहमीच शिकवलेले साहेबांचे मूल्य आणि त्यांची शिक्षण खूप मोठी आहे पण भाऊ हा वैयक्तिक निर्णय राजकीय प्रवासाचा सामाजिक प्रवासातून राजकीय समोर आज होता सोडून आले आणि नवीन आले वगैरे काही नाही पण पहिल्यांदाच आमच्या सोबतच आहे गणेशाय मागच्या काळात मागच्या दहा वर्षात आदरणीय मोदी साहेबांची एक वेगवान विलक्षण हो प्रवास जो आहे विकसनशील भारतापासून ते विकसित भारताचा प्रवास आम्ही सगळे जण बाहेर बघत होतो त्याच्याबद्दल उत्सुकता होती आणि त्याच्याबद्दलचा एक वेगळा आम्ही त्याच्याकडे लक्ष देत होतो की काय की कसा प्रवास करण हो तो प्रवास विलक्षण आहे याच्यात कुणाचाच धुमत नाही ते होत असताना या प्रवासाच्या मध्ये मला एक निर्णय हा हा निर्णय काय घेतला संभाजी भाईंनी त्याची पार्श्वभूमी जरी सांगितली तर भैया एक निर्णायक क्षण आला ह्याच्यामध्ये सप्टेंबर महिन्यात स्वतंत्र भारताची जी नवीन संसद आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जी तयार झालेली आहे त्या संसदेतलं पहिलं जे विधेयक पारित झालं नारी शक्ती वंदन विधेयक जे होत त्या तो ऐतिहासिक निर्णय होता पन्नास टक्के महिलांना राज्य चालवण्यासाठी कायदा बनवण्यासाठी तिथे वेगवेगळ्या भागात शासन करण्यासाठी तेहतीस टक्के रिप्रेझेंटेशन देणं म्हणजे हे एक अतिशय धाडसी आणि निर्णायक पाऊल होत त्या, त्या दिवशी मला असं वाटलं की या प्रक्रियेमध्ये सामाजिक क्षेत्रात आम्ही काम करतच होतो मी एक रिप्रेझेंटेशन असेल पण या निर्णयामुळं तेहतीस टक्के महिला प्रत्येक जण पत्रकारांना प्रश्न विचारतात एवढ्या <laughs> महिला आणणार कुठून पण तुम्हाला कदाचित पन्नास टक्के जागा द्याव्या लागतात कारण महिला भरपूर अवेलेबल आहेत सामाजिक क्षेत्रात काम करतात राजकीय क्षेत्रात काम करण्याची थोडीशी भीती वाटते पण आरक्षणामुळे काय होईल तर त्यांना तो ती संधी मिळेल मोदी साहेबांनी जात धर्म प्रांत। या, या मोठ्या लोकांना चर्चेत अडकून ठेवून त्यांची उंची कमी करण्याचा प्रयत्न करतात पण मोठी लोक तोंडाने बोलत नसतात त्यांच्या ऍक्शन मधून दिसतात आणि मोदी साहेबांनी महिला आरक्षण बिल पारित करून त्यांच्या ऍक्शन दाखवून दिलं की पन्नास टक्के महिला ह्या त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचे माझा वैयक्तिक प्रवास बहुत थोडासा मी मागच्या तीस वर्षात हाय सोबत काम करत असताना अनेक कर्तृत्ववान महिला म्हणजे त्या बीजेपी मध्ये असू द्या काँग्रेस मध्ये असू दे वेगवेगळ्या दिल्ली मध्ये राहिल्यामुळे देशातल्या सुशात स्वराज्य स्थिति किंवा असोने प्रत्येकाला जमून बघता आलं मला त्यांना अनुभवता आलंय त्यांचा विशेष प्रभाव हा माझ्या या निर्णयामध्ये नक्कीच आहे अहो काम करत असताना आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आणि महत्वाचं म्हणजे तुमचं पालकत्व तुम माझ्या पाठीशी असावं जी जे काम दिलं मी प्रामाणिकपणे मला कामच करताय मी अगदी फुट सोल्जर काम करते इथे लातूरचे जेवढी मंडळी त्यांना माहिती की फोन एस एम एस कधी मी त्यांच्यासाठी तयार असते तर ते करत असताना मग हा जेव्हा मी निर्णय घेतलाय तर मी तुम्ही जी जबाबदारी द्याल ती माझ्या कॅपॅसिटीने शंभर टक्के पार पडण्याचा प्रयत्न करेन हेच मी आश्वासन देते आणि येणाऱ्या निवडणुकीत भारतीय ये जनता पक्षाला रोगवीर यश मिळणारच आहे त्याच्यासाठी माझ्या तर्फे इथे जमलेल्या प्रत्येकासर्फे भाऊच्या नेतृत्वाखाली बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात जेवढ्या मॅक्झिमम सीट्स येण्याची आपल्याला अपेक्षा होत त्यापेक्षा थोडे अधिक यावेळेत अशी ईश्वर जन्मी प्रार्थना करून आपली रजा जय महाराष्ट्र जय हिंद एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट